मी माझ्या खोलीत उशीत तोंड लपवून रडत होते. असं वाटत होतं की माझ्या शरीरातून जीवच निघून जावा आणि या दुःखातून मला सुटका मिळावी. आयुष्याने मला कोणत्या रस्त्यावर आणून उभा केला आहे. रडण्याशिवाय माझ्याजवळ काही शिल्लक राहिलं नव्हतं. माझी आई मला हाका मारत होती, सोनल बाहेर ये, अशा आनंदाच्या क्षणी खोलीमध्ये तोंड लपवून का बसली आहेस? ये लवकर आणि कामामध्ये मला मदत कर. पाहुणे कुठल्याही वेळी येतील. मी आईला काय उत्तर देऊ की जी आई इतकी खुश होती, हा आनंद काही वेळातच दुःखात बदलणार होता. माझ्या आईने माझ्यासाठी एक स्थळ बघितलं होतं. स्थळ खूप श्रीमंत घराण्यातील होतं. मुलगा खूप सुंदर आणि डॉक्टर होता. त्याने मला कुठे पाहिलं होतं माहीत नाही. तेव्हापासून तो मला पसंत करत होता. त्याने कुठून माझा पत्ता मिळवला माहीत नाही आणि माझ्या घरी स्थळ पाठवून दिलं. माझी आई तर आश्चर्याने काही वेळ शांतच बसली होती, कारण आमच्यासारख्या गरीब घरामध्ये अशा मोठ्या घरातील स्थळ येणं म्हणजे एक अशक्यच गोष्ट होती. पण हे स्वप्न नव्हतं, सत्य होतं. माझ्यासाठी एक डॉक्टर सिद्धार्थचं स्थळ आलं होतं. पण माझ्यासाठी ही नशिबाची गोष्ट नव्हती. माझ्यासाठी तर ही गोष्ट मरणाच्या बरोबर होती. कदाचित हे स्थळ त्यावेळी आलं असतं ज्यावेळी मी हसत खेळत आयुष्य जगत होते. पण एक आठवड्या अगोदर जी बातमी मला समजली त्यामुळे मी आतून खूप हादरले होते. आणि अशात मी कोणत्या डॉक्टर सिद्धार्थसोबत कसं लग्न करू शकत होते? मी एका सभ्य व्यक्तीला कसं अंधारात ठेवू शकत होते, जेव्हा माझ्या पोटात दुसऱ्याचं मूल वाढत होतं? मी रागात माझ्या पोटावर बुक्क्या मारायला सुरुवात केली. नको होतं मला ते पाप माझ्या पोटात. आमच्या वस्तीत राजेश राहायचा. तो येता जाता मला रोज बघायचा, पण मी त्याच्याकडे लक्ष देत नव्हते, कारण माझं ध्येय या गल्लीतील उडान पोरांशी बोलायचं नव्हतं. माझ्या आईने नेहमी त्रासच सहन केला होता. मला माझ्या आईला एक चांगलं आयुष्य द्यायचं होतं. मी पाच वर्षाची असतानाच माझ्या वडिलांचा रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता. त्या दिवशी माझी आई छाती बडवून मला गळ्याशी धरून रडत होती. त्यावेळी मी इतकी लहान होते की मला त्या गोष्टी समजत नव्हत्या. मी माझ्या आईला बघत होते. पूर्ण घर नातेवाईकांनी भरलं होतं. त्यावेळी सगळे माझा लाड करत होते. कोणी मला चॉकलेट देत होतं तर कोणी मला कडेवर घेत होतं. आई का रडत होती? मी तर खुश होते, कारण मला इतकं खायला प्यायला मिळत होतं. पण मला काय माहीत की हे फक्त त्या वेळेपुरतंच होतं. हळूहळू नातेवाईकांचं येणं जाणं कमी झालं आणि मला चॉकलेट मिळायचं बंद झालं.
तेव्हा मी माझ्या आईला विचारायचे की माझे बाबा घरी काय येत नाहीत? तेव्हा माझ्या आईच्या डोळ्यातून पाणी यायचं. ती सांगायची की आता तुझे बाबा परत कधीच येणार नाहीत. ते आता आकाशामध्ये एक तारा बनले आहेत आणि ते तिथून तुला बघत आहेत. मी आईकडे हट्ट करायचे की मला माझे बाबा घरात पाहिजेत, लांब आकाशात नको. मला बाबासोबत खूप खेळायचं आहे, खूप गप्पा मारायच्या आहेत. पण माझी आई मला काही न बोलता छातीशी धरून रडायची. मी हळूहळू मोठी होत होते आणि मला या आता गोष्टीचा विश्वास झाला होता की बाबा परत कधीच येणार नाहीत. आई आता आजारी असायची. ती मला शाळेला पाठवायची आणि घरात शिलाईचं काम करायची. दुपारी शाळेतून आल्यानंतर मीही घरातली सर्व कामे करायचे. संध्याकाळचं जेवणही बनवायचे. हळूहळू मी एकोणीस वर्षांची झाले आणि माझी आई तितकीच कमजोर होत चालली होती. मी दिसायला खूपच सुंदर होते, पण मी स्वतःला कधी वाहून दिलं नाही. मी माझी इज्जत सांभाळून होते. एक दिवस मी कॉलेजमधून घरी येत होते. खूप मोठा पाऊस सुरू होता. मी ऑटो पकडली, पण ऑटो रस्त्यामध्येच खराब झाली. माझ्याकडे चालत जाण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. माझे पाय घराकडे भरभर पडत होते. सगळीकडे पाणी पाणी भरलं होतं. माझे कपडे भिजून माझ्या शरीराला चिकटले होते. लोकांची नजर माझ्या शरीरावर पडत होती. मला ते जाणवत होतं. कसं तरी मी स्वतःला सावरत घराकडे निघाले होते. जसं मी माझ्या गल्लीपर्यंत पोहोचले, गल्लीतील टपोरी मुलगा राजेश तो माझ्या मागे मागे चालू लागला. तो मला छेडत होता. मी भरभर घराकडे चालू लागले तसं त्याची पावलेही गतिमान होऊ लागली. नंतर तर त्याने हद्दच पार केली. त्याने माझा हात पकडला. मी कसाबसा माझा हात सोडवला आणि त्याला म्हणाले, हा काय आगाऊपणा आहे? तेव्हा तो म्हणाला की मी जेव्हा जेव्हा तुला बघतो तेव्हा माझं मन ताब्यात राहत नाही. आणि तो नालायकासारखा हसू लागला आणि म्हणाला, एक दिवस मी तुला मिळवूनच दाखवीन. तो त्याची हद्द पार करत होता. मी घरापर्यंत पोहोचले. आईने दरवाजा उघडला. ती मला घाबरत म्हणाली की इतक्या पावसात तू कशी आलीस? मला खूप काळजी वाटत होती. इतक्या पावसात कुठेतरी थांबायचं. पण मी आईला कसं सांगू की एका गरीब मुलीला कुठेही थांबणं सेफ नाही. पावसाने चांगलाच जोर पकडला होता. मी राजेशबद्दल आईला काहीच सांगितलं नाही. त्याच्याबद्दल सांगून मला तिला काळजीत टाकायचं नव्हतं, कारण आई मला नेहमी म्हणायची, आपल्यावर कोणत्याही पुरुषाची सावली नाही. एकदा का तुझं लग्न करून दिलं की मी माझ्या कर्तव्यातून मोकळी होईन. मी बाथरूममध्ये गेले, आंघोळ करून बाहेर आले. आईने जेवण वाढून घेतलं होतं. जेवत असताना मी शांत होते. माझ्या डोक्यात राजेशच्या गोष्टी चालल्या होत्या की मी किती दिवस त्याच्यापासून वाचून राहणार होते. अशा मुलांच्या तोंडी लागून काहीच फायदा नव्हता.
पण मला काय माहीत होतं की आत्ताच माझी वाईट वेळ सुरू झाली आहे. मी लाख त्याच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करत होते, पण तो माझ्या मागेच पडला होता. माझ्या कॉलेजचा शेवटचं वर्ष होतं आणि मी विचार केला होता की कॉलेज संपल्यानंतर मी जॉब करेन आणि आईला तिच्या शिवणकामातून मुक्त करेन. मला तिला आता आराम द्यायचा होता. फायनलचे पेपर सुरू झाले होते. मी मन लावून अभ्यास करत होते. शेवटचा पेपर देऊन मी घरी आले. दरवाजा वाजवला. आईने दरवाजा उघडलाच नाही. मला थोडी भीती वाटली, कारण असं कधीच झालं नव्हतं. आई माझ्या एका हाकेला धावत येऊन दरवाजा उघडायची. तीन चार हाका मारल्यानंतरही आईने दरवाजा उघडला नाही. तेव्हा मी जोरजोरात दरवाजा आपटू लागले. मी शेजारच्या काकींना सांगितलं की आई दरवाजा उघडत नाही. मग त्यांनीही माझ्यासोबत येऊन दरवाजा आपटायला आणि आईला हाका मारायला सुरुवात केली. काही लोकांची मदत घेऊन दरवाजा तोडला आणि घरात पोहोचले. तेव्हा बघितलं की आई बेडवर बेशुद्ध पडली होती. मी आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. तेव्हा मला समजलं की आईला टीबी झाला आहे आणि तिची तब्येत खूपच बिघडली आहे. माहीत नाही माझी आई कधीपासून या आजाराशी लढत होती. डॉक्टरांनी सांगितलं की आईचा उपचार वेळेवर झाला नाही तर तिला वाचवू शकणार नाहीत. घरात जितके पैसे जमा होते ते सगळे गोळा करून मी आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. पण डॉक्टर आणखीन तीस हजार मागत होते. मी तीस हजार रुपये कुठून आणणार होते? रडून रडून मी माझी हालत वाईट करून घेतली होती. मी सगळ्या नातेवाईकांकडून पैसे मागितले, पण मला कोणीही मदत केली नाही. माझ्या वाईट वेळेत मला कोणीही सोबत देणार नाही हे मला माहीत झालं होतं. तेव्हा माझ्या डोक्यात राजेशचा विचार आला. त्याने मला छेडत असताना सांगितलं होतं की जर तू माझी इच्छा पूर्ण केलीस तर पूर्ण आयुष्य तू ऐषारामात राहशील. मला माहीत होतं की तो कोणत्या ऐषारामाबद्दल बोलत होता. त्याच्या डोळ्यांमध्ये नाचत असलेली हवस मी पाहिली होती. मला माझ्या आईला वाचवण्यासाठी स्वतःलाही विकायला लागलं तर मी तेही करायला तयार होते. मी लगेच माझी ओढणी घेतली आणि गल्लीकडे बाहेर पडले. त्याची बसायची जागा मला माहीत होती. मी तो बसायच्या त्या जागी पोहोचले. तो त्याच्या टपोरी मित्रांसोबत सिगारेट ओढत होता. मला पाहताच त्याचे डोळे चमकले आणि त्याच्या डोळ्यात हवस भरून आली. तो माझ्याकडे पाहत होता. त्याने ओळखलं होतं की मी त्याच्याकडे काहीतरी कामासाठी आले आहे. त्याने त्याच्या मित्राच्या कानात काहीतरी सांगितलं आणि त्याचे सगळे मित्र हसत तिथून निघून गेले.
तो माझ्याजवळ आला आणि सिगारेटचा धूर माझ्या तोंडावर फुंकर मारत मला म्हणाला, आज माझी राणी माझ्याकडे आली आहे, सांग मी काय सेवा करू? त्याने माझ्या चेहऱ्यावर लटकणारे केस माझ्या कानामागे केले. तळपतं ऊन होतं. दुपारी सर्व लोक आपल्या आपल्या घरी होते. मी त्याला म्हणाले की मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे, पण इथे नाही, तू माझ्या घरी चल. माझ्याकडून इतकी मोठी ऑफर आल्याने त्याच्या चेहऱ्यावरचे हसू जात नव्हतं. त्याचं घाणेरडं हसू मला बघून त्याची किळस येत होती. पण माझ्या आईसाठी मला काहीही करायचं होतं. तो घरात आला. मी दरवाजा बंद करून घेतला. आज देवाने मला अशा धर्मसंकटात टाकलं होतं की माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत नव्हतं. पण मी निर्णय पक्का केला होता, त्यामुळे मी मागे सरकू शकत नव्हते. मी राजेशला म्हणाले की तू मला एक वेळ म्हटला होतास की मी जर तुला हवं ते दिलं तर तू मला खुश करशील, तर मला सांग की तू माझ्यासाठी काय करू शकतोस? मग तो फिल्मी स्टाईलने डायलॉग मारू लागला की मी तुझ्यासाठी आकाशातून तारेही तोडून आणीन. मी म्हणाले, मला तारे नको आहेत. यावेळी माझी आई हॉस्पिटलमध्ये जगण्या मरण्याची झुंज लढत आहे. मला माझी आई हवी आहे. मला तिच्यासाठी तीस हजार रुपयांची गरज आहे. जर तू मला तीस हजार रुपये the less तर मी तुला आनंदाने तुझ्या स्वाधीन करेन. माझं बोलणं ऐकून तो माझ्या इतक्या जवळ आला. मी माझे डोळे बंद करून घेतले. तो माझ्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाला, एवढे पैसे तर माझ्याकडे नाहीत, पण माझ्या ओळखीचा एक डॉक्टर आहे, तिथे मी तुझ्या आईचा इलाज फुकट करून देऊ शकतो, पण त्यासाठी तुला पूर्ण रात्र माझ्याकडे यावं लागेल. मी म्हणाले, ठीक आहे, तू माझ्या आईचे उपचार सुरू कर, मी तुझ्याकडे यायला तयार आहे, पण अगोदर माझ्या आईचे उपचार झाले पाहिजेत. आणि मी तुला वचन देते की जसं माझ्या आईचा उपचार सुरू होईल मी स्वतः तुझ्याकडे येईन. मग मी राजेशसोबत हॉस्पिटलमध्ये आले. त्याच्या ओळखीचा कोणी डॉक्टर होता. त्याने माहीत नाही त्या डॉक्टरसोबत काय बोलणं केलं आणि काही वेळाने नर्सने मला डॉक्टरांच्या केबिनमध्ये पाठवलं. चेहऱ्यावर मास्क लावून डॉक्टर बसले होते. ते म्हणाले की तुमच्या आईच्या उपचाराचे तीस हजार रुपये जमा झाले आहेत आणि आम्ही आजच तुमच्या आईचे उपचार सुरू करत आहोत. तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुमची आई लवकरात लवकर बरी होईल. मी इतकी खुश झाले होते की हेही विसरले होते की यासाठी मला किती मोठी किंमत मोजावी लागणार आहे. मी आईजवळ गेले आणि तिचा हातात हात घेऊन तिला धीर दिला की आई, सर्व काही ठीक होईल. आई खूपच कमजोर झाली होती. तिला रक्ताच्या उलट्या होत होत्या.
आईची ती अवस्था बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. आई मला म्हणाली की माझ्या उपचारासाठी इतके पैसे कुठून आणणार आहेस? माझं ऐक, मला घरी घेऊन चल. माझ्याजवळ जितका वेळ राहिला आहे मी तुझ्यासोबत राहीन आणि प्रयत्न करीन की तुझ्यासाठी एक चांगला मुलगा बघून तुझे हात पिवळे करून देईन. तू समाधानाने तुझ्या घरी जाशील आणि मीही समाधानाने मरेन. मी आईला सांगितलं की आई, तू एकदम बरी होऊनच इथून बाहेर पडणार आहेस आणि माझं लग्न करशील, फक्त तू धीर सोडू नकोस. आईचे उपचार सुरू झाले होते. मी घरी आले. मी घरी एकटीच होते तेव्हा राजेश घरी आला. त्याला बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण मला माहीत होतं की तो आता माझ्यासोबत काय करणार आहे. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, तू मला विसरली आहेस. तुझं काम झालं तर तू माझ्यासोबत बोलणंही गरजेचं समजत नाहीस. तेव्हा मी म्हणाले, मी तुझ्यासोबत बोलणारच होते, फक्त आईची तब्येत थोडी सुधारू दे. माझे शब्द माझ्या तोंडातच राहिले. राजेश माझ्या खूपच जवळ आला होता आणि त्याने मला त्याच्या मिठीत घेतलं. माझी इच्छा असूनही मी त्याला स्वतःपासून वेगळं करू शकत नव्हते. मी माझे डोळे घट्ट मिटले आणि देवाकडे प्रार्थना करू लागले की असा काही चमत्कार होऊ दे की या नराधमाच्या तावडीतून माझी सुटका होऊ दे. पण माझी प्रार्थना स्वीकार होण्याची ती वेळ नव्हती. राजेशने मला उचललं आणि खोलीत घेऊन आला आणि मला बेडवर झोपवलं आणि माझ्यावर तुटून पडला. तो म्हणाला की मी जेव्हापासून तुला बघितलं आहे तेव्हापासून मी तुझ्या सौंदर्याचा वेडा झालो आहे. आणि त्याने परत मला त्याच्या मिठीत घेतलं. मी त्याला नकार देऊ शकत नव्हते. ती पूर्ण रात्र मी काय त्रासात काढली ते माझं मलाच माहीत. राजेश सकाळी एकदम ताजा तवाना होता की जसं काही त्याने मोठी लढाई जिंकली आहे. आणि माझं मन करत होतं की मला कुठून तरी विष मिळावं आणि ते पिऊन मी स्वतःला संपवून टाकावं. मी राजेशला घरातून निघून जाण्यास सांगितलं. मी तुला जे वचन दिलं होतं ते पूर्ण झालं आहे. आता इथून पुढे माझ्याकडे डोळे वर करूनही बघायचं नाही. तो राक्षसी हास्य करून हा घरातून निघून गेला. मी बाथरूममध्ये जाऊन बसले आणि माझं घाणेरडं शरीर साफ करू लागले. पण जी घाण माझ्या मनाला लागली होती ती पूर्ण आयुष्यभर मिटणारी नव्हती. त्या दिवशी मी दिवसभर तापाने फणफणत होते. मी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकले नाही. आई काळजी करत होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा आई मला म्हणाली की मी तुझी किती वाट बघत होते, पण तू का आली नाहीस? रडून रडून माझे डोळे लाल झाले होते आणि माझ्या अंगात तापही होता. माझा चेहरा बघून आई मला म्हणाली, काय झालं तुला? मी म्हणाले, काही नाही, फक्त थोडा ताप आहे म्हणून मी काल आले नाही. आता तर डॉक्टरांनीही सांगितलं आहे की तू लवकर बरी होशील आणि तुला डिस्चार्ज मिळेल. मी तुला घरी घेऊन जाईन.
माझं बोलणं ऐकून आई खुश झाली आणि मला विचारलं की सगळं काही ठीक आहे, पण तू माझ्या उपचारासाठी इतके पैसे कुठून आणलेस? मी आईला सांगितलं की मी पैसे उसने घेतले आहेत आणि जेव्हा नोकरी करेल तेव्हा हळूहळू करून सर्व पैसे परत करेल. हे ऐकून आई खुश झाली आणि मला तिने भरभरून आशीर्वाद दिले. आईचा डिस्चार्ज घेऊन मी तिला घरी घेऊन आले. आईची औषधं घरी चालूच होती. आईच्या तब्येतीत खूपच सुधारणा झाली होती, पण मी खूपच शांत होते. मला माझाच तिरस्कार वाटत होता. जेव्हाही मी राजेशसोबत घालवलेल्या क्षणांना आठवत होते, माझ्या डोळ्यात पाणी यायचं. मी ते क्षण विसरू शकत नव्हते. आणि आठवड्याभरातच माझी तब्येत बिघडू लागली. मला चक्कर आणि उलट्या येऊ लागल्या. मला भीती वाटत होती, कारण राजेशचं पाप मला माझ्या पोटात वाढू द्यायचं नव्हतं. मी चेकअप केलं तेव्हा मला ज्याची भीती होती तेच झालं. मी राजेशच्या मुलाची आई होणार होते. मी डॉक्टरांना सांगितलं की मला हे मूल नको आहे. तेव्हा डॉक्टरांनी मला एका आठवड्याची औषधं लिहून दिली आणि सांगितलं की तू खूप अशक्त आहेस, त्यामुळे ही औषधं एक आठवडा खा आणि त्यानंतर आपण तुझं ॲबॉर्शन करू. मी घरात लपून लपून गोळ्या खात होते. तीन दिवस झाले होते आणि मला डॉक्टर सिद्धार्थ यांचं स्थळ आलं होतं. माझी आई आनंदाने सगळी तयारी करण्यात मग्न होती आणि मी खोलीत बसून रडत होते. मी कोणत्याही सभ्य व्यक्तीला धोका देऊ शकत नव्हते. मी माझी इज्जत पहिलाच घालवून बसले होते. मी कोणत्याही सभ्य माणसाची बायको बनण्याच्या लायकीचीही राहिले नव्हते. जर मी अबॉर्शनही केलं तरी डॉक्टर सिद्धार्थसोबत लग्न केलं असतं, पण माझं मन मानत नव्हतं की मी कोणाला धोका द्यावा. सकाळची संध्याकाळ झाली, मी माझ्या खोलीतून बाहेर आले नव्हते. बाहेरून दंग्याचा आवाज येत होता. आई माझ्या खोलीचं दार बडवून मला सांगत होती की लवकर तयार हो, पाहुणे येणार आहेत. जेव्हा ते घरी आले तेव्हा आई परत माझ्या खोलीच्या दरवाजाजवळ आली. म्हणाली, तुला काय झालं आहे? तू बाहेर का येत नाहीस? कमीत कमी मला तरी सांग. आईच्या सारखं सारखं बोलावण्याने मी खोलीचा दरवाजा उघडला. माझी हालत बघून आई स्तब्ध झाली. मी माझ्या आईला मिठी मारून रडू लागले. आई म्हणाली, असं रडायचं नसतं बाळा, काय झालं आहे मला सांग तरी. मी आईला सांगितलं की आई, मी लग्न करणार नाही, मला तुला सोडून जायचं नाही. आई हसत म्हणाली, बस एवढीच गोष्ट आहे. ती म्हणाली, मुलगा खूप चांगला आहे. त्याने सांगितलं आहे की जर तुला हवं असेल तर तू मलाही तुझ्यासोबत घेऊन जाऊ शकतेस. पण मी असं करायला नाही म्हटलं. मी माझ्या घरातच ठीक आहे. आजकालच्या जमान्यात अशी मुलं मिळत नाहीत. चल तू लवकर तयार हो, पाहुणे आले आहेत, तोपर्यंत मी त्यांच्यासोबत बसते. सर्व काही किचनमध्ये तयार आहे.
फक्त ट्रे घेऊन ये. इतकं सांगून आई निघून गेली. मी माझ्या जड पावलांनी बाथरूममध्ये गेले आणि तयार होऊन किचनमध्ये आले. आईने सर्व तयारी करून ठेवली होती. मला फक्त ट्रे घेऊन पाहुण्यांच्या समोर जायचं होतं. त्यांच्यासोबत दोन बायका आल्या होत्या. त्यातील एक मुलाची बहीण होती आणि एक मुलाची आई. त्यांची फॅमिली तर खूपच शिक्षित आणि संस्कारी दिसत होती. त्याच्या बहिणीने आणि आईने मला बघता क्षणी पसंत केलं आणि माझ्या हातात आहेर ठेवला आणि लग्नाची तारीख काढून ते निघून गेले. एका महिन्यानंतर लग्नाची तारीख ठरली होती. एवढ्या गडबडीत लग्नाची तारीख ठरल्याने मी आश्चर्यचकित झाले होते. मुलाच्या आईने सांगितलं की आमचा मुलगा तर मुलीला पहिल्यापासून पसंत करत होता आणि पसंत का करणार नाही, तुमची मुलगी दिसायला तर खूपच सुंदर आहे आणि म्हणूनच तर माझा मुलगा तिच्या प्रेमात पडला. लवकरात लवकर लग्न करायचं होतं. आई तर लग्नाच्या तयारीला सुद्धा लागली होती. मी आईला लग्नासाठी नकारही देऊ शकत नव्हते आणि नकार तरी कसा देणार? आता आत्ताच आईची तब्येत थोडी सुधारली होती आणि परत जर ती आजारी पडली असती तर मी काय करणार होते? मी माझ्या मनावर दगड ठेवून एका आठवड्यानंतर ॲबॉर्शन केलं. डॉक्टरांनी काही दिवस आराम करायला सांगितला. मी आईला सांगितलं की माझी तब्येत ठीक नाही, मला आराम करायचा आहे आणि आईनेही माझी हालत बघून मला त्रास दिला नाही. ती एकटीच सगळ्या कामात व्यस्त राहिली आणि लग्नाचा दिवस आला. माझं लग्न झालं. मी नवरी बनून सिद्धार्थच्या खोलीत बसले होते. माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते. मी विचार केला की सिद्धार्थला सर्व काही सांगावं. तो एक चांगला व्यक्ती होता. तो माझी मजबुरी समजून घेईल आणि मला माफ करेल. त्याच्यापासून हे सगळं लपवून ठेवणं, मला त्याला अंधारात ठेवायचं नव्हतं. जेव्हा डॉक्टर सिद्धार्थ खोलीत आले, मी बघितलं की ते खूपच हँडसम आणि सुंदर युवक होते. लग्नाच्या त्यावेळी तर मी त्याला बघितलं नव्हतं. माझं तर कशातच मन लागत नव्हतं. मला माझ्या नशिबावर रडू येत होतं. कदाचित ते सगळं माझ्यासोबत झालं नसतं तर आयुष्य किती सुंदर असतं. सिद्धार्थ माझ्याजवळ येऊन बसले. त्यांनी माझा हात हातात घेतला. माझे पूर्ण शरीर थंड पडलं होतं. त्यांनी माझ्या डोक्यावरचा पदर बाजूला केला आणि खूप वेळ ते माझ्याकडेच बघत होते. त्यांनी परत माझे हात हातात घेतले आणि हातावर किस करत होते. तेवढ्यात मी माझे हात मागे खेचले. माझ्या अशा वागण्याने ते आश्चर्यचकित झाले आणि मला म्हणाले, अशी का रिॲक्ट होत आहेस? मी तुझा नवरा आहे. माझा तुझ्यावर पूर्ण हक्क आहे. मी बघितलं की सिद्धार्थच्या डोळ्यांमध्ये एक चमक होती. मी म्हणाले, आपलं नातं सुरू होण्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
आणि माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. सिद्धार्थने पुढे होऊन माझे डोळे पुसले आणि म्हणाले, मला काहीच सांगायची गरज नाही, मला सर्व काही माहीत आहे. त्यांचं ते बोलणं ऐकून मी आश्चर्यचकित झाले. म्हणजे माझ्या होणाऱ्या नवऱ्याला माझ्याबद्दल सर्व काही माहीत होतं, तरीसुद्धा त्यांनी माझ्यासारख्या मुलीसोबत लग्न केलं होतं. सिद्धार्थ म्हणाले, मला तुझ्या आणि राजेशमध्ये जे काही घडलं ते सर्व माहीत आहे. त्यांच्या तोंडून राजेशचं नाव ऐकल्यानंतर माझं अंग थरथर कापू लागलं. पुढे काय होणार होतं हे माझं मलाच माहीत नव्हतं. मी शर्मेने मान खाली घातली. त्यांनी माझा हातात हात घेतला आणि म्हणाले, जेव्हा तुझी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती तेव्हा माझी ड्युटी त्याच हॉस्पिटलमध्ये होती. पण त्यावेळी तुझ्या आईला माझा असिस्टंट मित्र हँडल करत होता. त्याने मला सांगितलं होतं की एक मुलगी तिच्या आईला घेऊन आली आहे, खूपच गरीब आहे आणि पैशांची व्यवस्था करू शकत नाही. पण आपण यात काही करू शकत नव्हतो. पेशंटकडून पूर्ण फी घेण्याचे डॉक्टरांचे आदेश होते. तेव्हा मी माझ्या असिस्टंट मित्राला सांगितलं होतं की तू तुझं काम कर. राजेश माझाच भाऊ आहे. आम्ही दोघं एकाच आईच्या पोटातून जन्म घेतला आहे, पण आमचे बाप वेगळे आहेत. माझ्या आईचं पहिलं लग्न राजेशच्या वडिलांसोबत झालं होतं, जो एक दारुडा आणि जुगारी होता. तो माझ्या आईला खूप मारायचा आणि एक दिवस दारू पिऊन दारूच्या नशेत तो एका गाडीखाली आला आणि मरून गेला. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या आईला आसरा दिला होता आणि राजेशलाही. त्यावेळी राजेश पाच वर्षांचा होता. त्याच्यामध्ये सगळ्या सवयी त्याच्या बापाच्याच होत्या. तो पहिल्यापासूनच खूप बिघडलेला होता. एक वर्षानंतर माझा जन्म झाला. माझे बाबा खूप खुश झाले होते. त्यांनी राजेशला कधीही आपला मुलगा मानलं नाही आणि राजेशनेही कधी मला आणि बाबांना आपलं मानलं नाही. हळूहळू त्यांची संगत बिघडत गेली. पुढे जाऊन त्यांनी रागाने बाबांना घरातून बाहेर काढलं. माझी आई राजेशमुळे हैराण झाली होती. आईनेही त्याच्याशी सगळे संबंध तोडून टाकले. पण मला वाटत होतं की राजेशने सुधारावं म्हणून अधूनमधून मी त्याच्याशी बोलत होतो, त्याची मदतही करायचो. त्या दिवशी तो माझ्याकडे आला होता आणि माझ्यासमोर सुधारल्याचं नाटक केलं आणि मला सांगितलं की माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे, पण तिची आई खूप आजारी आहे आणि तिच्याकडे पैसेही नाहीत. तू तिचे उपचार कर, मी तुला वचन देतो की मी सुधारून दाखवेन. तेव्हा मीच तुझ्या आईच्या उपचाराचे पैसे भरले होते. पण मला माहीत नव्हतं की राजेश नाटक करत आहे. मला नंतर त्याच्या मित्राकडून समजलं राजेश काय करणार आहे ते.
पण तोपर्यंत खूप वेळ झाला होता. राजेशने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. तो त्याच्या आयुष्याचे शेवटचे क्षण मोजत आहे, कारण त्याला कॅन्सर झाला आहे आणि आता त्याचा कॅन्सर लास्ट स्टेजला आहे. आता तो काहीच दिवसांचा पाहुणा आहे. त्याने मला हात जोडून विनंती केली आहे की तुला त्याच्याकडे घेऊन ये, त्याला तुझी माफी मागायची आहे. मी त्या मुलीच्या मजबुरीचा चुकीचा फायदा घेतला आणि तिच्यासोबत खूप वाईट केलं. कदाचित मी तिचं दुःख समजू शकलो असतो आणि माणुसकीच्या नात्याने तिची मदत केली असती तर हे पाप करण्यापासून वाचलो असतो. म्हणून मला मरण्याआधी त्या मुलीची माफी मागायची आहे. तुझ्या चारित्र्यावर जे डाग लागले होते ते पुसून काढण्यासाठीच मी तुझ्याशी लग्न केलं. मी तुझ्याकडे एक विनंती करतो की राजेशने जे तुझ्यासोबत केलं त्याबद्दल त्याला माफ कर. मला माहीत आहे की तुझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, पण एका शेवटचे क्षण मोजत असलेल्या माणसाला माफ करणं खूप पुण्याचं काम असतं. माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. जे दुःख मी सहन केलं होतं देवाने त्याची शिक्षा राजेशला दिली होती. आज मला विश्वास बसला होता की देव कुठे ना कुठे असतो. मी सिद्धार्थला माझ्या अबॉर्शनबद्दल सांगितलं, त्यामुळे तो खूप दुःखी झाला आणि म्हणाला, जर तू अबॉर्शन केलं नसतं तरी मी तुला त्या मुलासोबत स्वीकारलं असतं. मी सिद्धार्थला मिठीच मारली आणि त्याच्या मिठीत रात्र कधी निघून गेली कळलंच नाही. सकाळी उठले तेव्हा माझ्या सासूने माझी नजर काढली आणि मला आशीर्वाद दिले. नवरा आणि त्याच्या घरचे लोक खूपच चांगले होते आणि प्रेमळ होते. मी तर या घरात येऊन धन्य झाले होते. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ मला राजेशकडे घेऊन गेला. मला जायचं नव्हतं, त्या माणसाचं तोंडही बघायचं नव्हतं, पण काही म्हटलं तरी त्याने माझ्या आईचा जीव वाचवला होता आणि त्याने माझ्यासोबत जबरदस्ती केली नव्हती. मी स्वतः त्याच्याकडे गेले होते. हाच विचार करून मी त्याच्याकडे गेले आणि त्याला माफही केलं. आज मी माझ्या नवऱ्यासोबत माझ्या सासरी एक आनंदी आयुष्य जगत आहे.